नाना परिच्या शिखरिणी त्याने भरल्या पुष्करिणी, शर्करेचे पर्वत धरणी फळश्रेणी स्वादिष्ट.
साखरेचं पर्वत आहे, गोड रसाचे असणाऱ्या पुष्करणी म्हणजे तलावच्या तलवार, तलावच्या तलाव असणार दह्याने दुधाने असं असणार रसाने भरलेलं आहे, कशाचीच कमतरता नाही. असं स्वर्गातील सुख भरद्वाज ऋषीने त्यांच्या आश्रमामध्ये भरताचं स्वागत, वशिष्ठादी मुनींचं सर्व असणाऱ्या सैन्यांचं स्वागत करण्यासाठी तयारी केली गेलेली आहे.
चंपक कल्पद्रुम मंदार परिजातादी विचित्र हार, पूजावया ऋषी राजकुमारा सुमन संबर सुवासी.
चंपक आहे, पारिजातक आहे, ही दुर्मिळ असणारी झाडे आहेत बघा, ही स्वर्गामध्ये आहेत. आपल्या इथे काही पृथ्वीवर आहेत, पण सगळी पारिजातक नावाचं वृक्ष इथं नाही. मग ते स्वर्गातील असणारं फुलं झाडं इथं आणले कशासाठी? जेवण झाल्यावर त्या फुलाचा हार असणार या ठिकाणी सगळ्या सैन्यांचा सत्कार आहे, भरताचा सत्कार आहे. आदर सत्कार करण्यासाठी भरत भरद्वाज नावाच्या ऋषीने भरताच्या स्वागतासाठी अशी तयारी केलेली आहे असं नाथराय आपल्याला सांगतात.
उगाळणी शुद्ध चंदन भरले कनकाचे रांजण, षड्रसेशी दिव्यांना नाना पक्वान्न पसरी.
वा, कनकाचे रांजण, सोन्याचे रांजण भरले, शुद्ध चंदन या ठिकाणी गाळला गेला. गंध लावण्यासाठी माळा असणाऱ्या फुलांच्या कुठल्या सुखाला कमतरता नाही. पूजेसाठी लागणारे साहित्य, गंध लावण्यासाठी जेवणाची सगळी व्यवस्था या ठिकाणी स्वसामर्थ्याने भरद्वाज नावाच्या ऋषीने त्या आश्रमामध्ये निर्माण केलेले आहे.
आयसी दिव्यांना पूर्ण सुवर्णताटी नाना रसी भरिल्या वाटी, परमानंद पळ्या मिठी शाखा गोमटी लोणची.
वाटी परम आनंद वाटेल जेवणाऱ्याला असणार आनंद वाटेल असणाऱ्या पंचपक्वान्नाचं असणार सोन्याचे ताट आहे, त्यांना अनेक पद्धतीच्या भाज्या आहेत त्या, जेणेकरून असणार मनाच्या ठिकाणी आनंद प्राप्त होईल. स्वानंद, परमानंदातील जो आनंद असतो तो स्वानंद रस, तो रस असणारा त्या ठिकाणी आहे. असं पंचपक्वान्नाचं जेवण भरद्वाज ऋषीने सर्वांसाठी तयार केलेलं आहे.
ठाई ठाई आती निर्मळ सुवासिक शीतळ जळ, सेविताचे पै तत्कळ सुभय सकळ निवताती.
ठीक ठिकाणी असणारे सुवासनी ताट घेऊन वाळणे, पंचारती घेऊन वाळण्यासाठी, निर्मळ पाणी असणारं पिण्यासाठी त्या ठिकाणी सैन्याला कुठलाही अडचण येऊ नये. ठीक ठिकाणी असणारं त्या ऋषीने असणारं स्वागतासाठी तयार केली आणि जागोजागी असणारं ज्याला जे पाहिजे ते त्याच ठिकाणी मिळेल अशी व्यवस्था भरद्वाज ऋषीने केलेली आहे.
दिव्यांगनाती सुंदरी विजने घेवन या करी, विजिताती ढाळे करी त्याची जेवणारी भाळी.
अहो जेवताना हवा घालायला असणाऱ्या स्वर्गातील अस्पर आहेत म्हणले. हा चिलट वगैरे येऊ नयेत, माश्या वगैरे येऊ नये, एवढी घमघमीत असणाऱ्या या ठिकाणी पंचपक्वान्नाचा सुवास आहे. पुन्हा असणार काय अगरबत्ती आहे, दिवा लावले, जेवढं सांगता येईल एवढं नाथांनी वर्णन केलं गेलंय. कुठल्या सुखाची कमतरता नाही. थोडक्यामध्ये पंचपक्वान्नाचं जेवण आहे, सोन्याची ताट आहे, पाट असणारे आहे, सगळी व्यवस्था या ठिकाणी. आणि हवा घालण्यासाठी सुद्धा असणाऱ्या स्वर्गाच्या आस्पर आहे. ठिकठिकाणी पाणी घेऊन सुवासिक असणारं पाणी आहे, सुगंधी शीतलगार पाणी आहे. अशी व्यवस्था भरद्वाज ऋषीने केलेली आहे.
पाहता त्यांच्या तोंडाकडे जेवणे अंतरले पुढे, जेवणार झाले वेडे अंगणाकडे पाहताची.
अहो स्वर्गाच्या आस्परा आणल्यानंतर पाहणारे जेवायचं सोडलं ना आस्पराच्या तोंडाकडे बघायला लागले. हा आता इथल्या स्त्रिया आणि स्वर्गाच्या स्त्रियात फरक आहे. हा, या ठिकाणी एखाद्या कपड्याच्या दुकानात गेलं तर ते पुतळा असतो बघा का केलेलं तयार, त्याच्याकडे बागत बसतात माणसं. सुंदर त्याला असणारा मनुष्य कलियुगामध्ये असणारा रूप हा विषय डोळ्याचा. आणि मग त्या ठिकाणी काय झालं, जेवायचं विसरले म्हणतात. पंचपक्वानाचं जेवण होतं, स्वर्गाच्या आसपर्या सेवेला होत्या आणि त्यांच्याकडेच बघायला लागले. अशी अवस्था या ठिकाणी त्या अयोध्येतील लोकांची भारद्वाज ऋषीने केलेली सेवा आणि सेवेचं असणारं वर्णन नाथराय आपल्याला सांगतात.
त्यांच्या मुखाची पाहता वास, देखता हा भाव विलास, हातीचे हाती राहिले घास, झाला संशय वैसाचा.
बघा घास, वा वा, अहो हातातला घास हातात राहिला, स्वर्गाच्या आसपारा वार घालायला तो त्यांना पुढं गा खायचं याला तर राहिलं म्हणजे त्यांच्याच मुखाकडे बघायला लागली. एवढं सुख नाथांना हे सांगायचंय की जेवताना कशाचीच कमतरता नाही किंवा मनाला प्रसन्न होईल असं वातावरण आहे आणि कुठलीही कमतरता नाही असं पूर्ण तपाच्या सामर्थ्याने इथं तयार केले. आणि ते सुख असणार अयोध्येतील लोक आणले ते भोगतात. भरताबरोबर जेवढे आलेत ना, ऐकले आपण रात्री, सगळे झाले सगळ्या जाती धर्माचे, मग त्या सगळ्याला असणाऱ्या त्या सुखाचा स्वाद चाखायला मिळू लागलेला आहे.
जेवण अंतरणे पुढे सचैन स्नान करणे घडे, सकामी ठकले डोकरे हाती तडपडे तडपडती.
बघा अहो या ठिकाणी जेवण झाल्यानंतर सचेल स्नान करण्यासाठी असणारी पाण्याची व्यवस्था आहे. पाण्याचं पानाचं विडे आहे, त्रयोदश गुणी पानाचं विडे आहे. ज्या पानामध्ये तेरा तेरा पदार्थ मिळतात त्याला त्रयोदश गुणी हा विडा म्हणायचा. असं लवंग वगैरे सुपारी का सगळंच असणार या ठिकाणी. तांबूलाही म्हटलं गेलं इथं. मग काय असेल जेवणाची व्यवस्था, पूर्ण व्यवस्था असणारी. नाथराय सांगतात भरद्वाज ऋषीने भरताच्या संग रामाचा असणारा सेवक आहे. भरताचा रामाचा आपण वर्ण ऐकलं, दोघाचं एक आहे. मग राम जेवढा प्रिय आहे तेवढाच भरत असणारा प्रिय आहे. मग रामाला जसं व्यवस्था त्याचीच असणारी भरताची व्यवस्था भरद्वाज ऋषी करू लागले आहेत.
श्रीरामाचे निज भक्त अंगणामुखी नवत्य आसक्त, ग्रासोग्रासी राम समर्थ झाले तृप्त स्वानंदे.
रामाचे भक्त रामाच्या भक्ताची असणारी पंच असणारा पंचपक्वान्नाने असणारं जेवण तयार केलं. ग्रासोग्रासी प्रत्येक घासाला रामार्पण, कृष्णार्पण, ब्रह्मार्पण असं प्रत्येक असणारा गा जेवताना घासाला असणार देवाचं नाव घेता तेव्हा ते त्या देवाला अर्पण होतं. तसं हे रामाचे भक्त रामार्पण असणारं म्हणून जेवायला लागले. जेवल्यानंतर तृप्ती झाली, पूर्ण असणारं स्वानंदाची तृप्ती झाली. आनंदाची ढेकण या ठिकाणी जेवणाऱ्यांनी दिली गेलेली आहे.
ग्रासोग्रासी श्रीराम स्मरता त्या भोजनी भोक्ता श्री रघुनाथा, जेवणार ते नित्य मुक्ता श्रुती समंत शास्त्रार्थे.
वा वा वा. शास्त्राने सांगितलंय असे बंधनात अडकतील का हो? घासो घासी रामाचं नाव आहे. जेवणारे मुक्त झाले ना. संसारात जीव जन्माला आलाय मुक्त होण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी. रामाचं नाव ज्याच्या मुखामध्ये आहे तो मोक्षाला जाणार आहे. ज्याच्या मुखामध्ये राम नाही तो इथं जन्मणार आहे, इथंच मरणार आहे. रहाट गाडग्यासारखं काही येणार जाणार येणार जाणार दुःखामध्ये. आणि ज्याने राममय असणार, रामाचं मुखामध्ये अखंड असणार रामाचं चिंतन ज्याच्या मुखामध्ये आहे, मुख भोगता श्रीराम आहे, घासोघासी रामाचं नाव आहे. मग तो मोक्षाला गेल्याशिवाय राहील का? पुनरपी जननम जठरी शयनम हे नाही त्याला पुन्हा, तो कायमस्वरूपी मुक्त देवच राम म्हणता रामाचे होईजे पदी वैसोनी तीच पद असणार त्याला प्राप्त होईल. अशी जेवणाऱ्यांची अवस्था नाथराय सांगू लागलेले आहे.
ऐसी भोजनाची स्थिती सकाम हे निष्काम प्रयुक्ती, जे जे रसी ज्या शक्ती तो तो सेविती रस.
वा वा. अहो ज्याला जशी आवड आहे तसं सकाम भक्त आहे तर निष्काम भक्त आहे. निष्काम भक्ती सगळ्यात श्रेष्ठ बघा. कुठल्याही कसल्याची आशा न करता देवाचं भजन करणं, त्याच्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करतो. आणि एखादी वस्तू मनात धरून मला हे पाहिजे, माझं एवढं एवढं चांगलं व्हावा अशी इच्छा, त्याची इच्छा देव पूर्ण करतो, पण त्याची तेवढी इच्छा पूर्ण होते. सकाम भक्ती, याला सकाम भक्ती म्हणायची. आणि निष्काम भक्ती म्हणजे काही देवाकडे आशा नाही, हा आशा रहित केलं, त्याच्या त्याचं जसं मन होईल ना तसं देव त्याची इच्छा पूर्ण करतो. सकाम भक्त आहेत, निष्काम भक्त आहेत, सगळ्याच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत.
वशिष्ठ ताटी परवडी चोक तसेची ताट सेविती रंका, उंच नीच नाही देखा जेविले कटका संतृप्ती.
वा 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 वा. प्रभू रामचंद्र भगवान.
चंद्र भगवान की जय.
आपल्या इथं लग्नामध्ये कुठल्या कार्यक्रमामध्ये हा माझा जवळचा आहे, तो माझा पाहुणा आहे, हा माझा सखा आहे, पंक्तिभेद केला जातो. इथं सांगितलंय वशिष्ठ अशी जे ताट तेच रंकासी ताट. अतिशय दीन असेल, दयाळ असेल, गरीब असेल, त्याला सुद्धा तेच ताट आहे. वशिष्ठाला जर पंचपक्वान्न असेल आणि सोन्याच्या ताटामध्ये जेवण असेल तर त्या आतील अति लहानातील लहान गरीबात दीन दयाळ कुठल्याही जाती धर्मात त्याला सुद्धा ते, म्हणजे पंक्तिभेद नाही, सगळ्याला समसमान असणारं जेवण आहे असंही नाथराय आपल्याला सांगत आहे.
नलगे मागणे नाही वरणे ठाईची सवा नेलती अन्य, जे जे आवडे ज्या कारणे ते ते सेवने तेने गोडी.
वा वा वा. अहो ते आणि नवीन सगळं जे तिथं सामर्थ्य ऋषीच्या सामर्थ्याने निर्माण झालं, पुन्हा वाढायचं नाही. एकदा वाढलं की पुन्हा त्या ताटातलं संपतच नाही आणि जेवणाराचं पोट भरल्याशिवाय राहत नाही, ताटातलाही संपत नाही, वाढायची गरज नाही. असं परिपूर्ण असणार स्वानंदाचं जेवण भरद्वाज ऋषीने भरतासहित सर्व अयोध्येतील भरताबरोबर आलेल्या लोकांना त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे.
क्षुधा आहार परिचित तृष्णा तृष्णेसी झाली तृप्त, तृप्त झाले सैन्य समता कोणी अतृप्त सेना.
वा, क्षुधाहरण झाली म्हणजे भूक हरण झालं, जेवणाराची भूकच संपून गेली, पाणी पिणाराचं असणारी पाण्याची तहानच निघून गेली आणि सगळ्यांनी तृप्तीची ढेकर दिली. म्हणजे भरद्वाज ऋषीच्या आश्रमामध्ये भरताबरोबर आलेल्या सगळ्याला जेवण मिळालं गेलं, आनंदाने असणारं पाणी वगैरे पेले आणि स्वानंदाची ढेकर दिलेली आहे.
अश्व गजन खाती तृण त्याची ही ओगरिले मिष्टान्न, पोटके ना पाजती जीवना कळती क्षीरपान स्वादिष्ट.
मिष्टान्न, वा वा, काय सांगतात नाथराय वर्णन आहे बघा भारद्वाज ऋषीचं. आ प्राण्याला सुद्धा म्हणले चारा वगैरे टाकलं नाही, षड्रस अन्न, पंचपक्वान्न, पोळ्या, लाडू, कानूल काय म्हणतात ते करंज्या वगैरे, असं षड्रस अन्न आहे. आणि ते त्या हत्तीला बी खायला पाठीमध्ये, घोड्याला बी खायला, जेवढे भरताबरोबर आले होते त्यांना षड्रस अन्न असणारं वाढलं गेलं, असंही नाथराय सांगू लागलेले आहे.
चाटे भाटे उद्मी लोक वाणी व्यवहार सकाळी का रजकादी करुणी चर्मका एक एक तृप्त झाले.
वा वा, चाटे भाटे रजक कपडे धोणार, कुंभार, चांभार, साळी माळी कोळी सगळ्या जातीची लोक आले भरताबरोबर. काल ऐकले आपण ते. मग ते सगळ्यालाच भेदभाव नाही, सगळ्यालाच असणार ते जेवण दिलं गेलं. जनावराला सुद्धा असणार या ठिकाणी पंचपक्वानाचं जेवण भरद्वाज ऋषीने दिलेलं आहे.
वशिष्ठ भरत आणि शत्रुघ्न ऋषींनी केले शुद्ध चमन, सभा वैसली प्रसन्न वदन सुख संपूर्ण सर्वासी.
सगळ्याला सुख प्राप्त झालं, जेवण सगळ्याची झाली. वशिष्ठ ऋषी असणारे आहेत, भरद्वाज ऋषी आहेत, पुन्हा भरत आणि शत्रुघ्न. जेवण झाल्यावर सभा बसली आणि आनंदामध्ये आराम करू लागलेले आहे.
टिळे माळा गंधाक्षता विडे दिले समस्ता, पूजिता श्रीरामाचा भक्ता उल्हासता भरद्वाजा.
भरद्वाज ऋषीला आनंद झाला गेला, पानाचे विडे वगैरे दिले गेले. भरताची पूजा असणारी या ठिकाणी जसं रामाची सेवा तशी भरताची सेवा या ठिकाणी भरद्वाज ऋषी करतात. भरद्वाज ऋषीची असणारी या ठिकाणी पूजा भरत करू लागलेले आहे.
वनश्री मगमगीत मनोहर परंगे उदळती सपुरा, समगायनाती मधुरा तैसे भ्रमर ऋणझुनती.
अहो या ठिकाणी जेवण झाल्यानंतर पाहुणचार म्हणजे असणार पाण्याचं पानाचं विड वगैरे दिलं आणि पुन्हा असणार आदर सत्कारही केला गेला. भ्रमर सुगंधाने वेडावतील एवढा सत्संग आहे आणि त्या सत्संगामध्ये असणारं जेवण, जेवणानंतर आराम, आरामामध्ये असणारं जे आरामाचं जे वातावरण आहे किंवा जे सुखसोय आहे त्या सगळ्या परिपूर्ण भारताच्या असणाऱ्या सैन्यासहित भारताच्या सगळ्या इच्छा भरद्वाज ऋषीने पूर्ण केलेल्या आहे.
कोकिळा वेदवाद पूजती, वेदांत पारवी घुमघुमती, तांडव नाचे उमापती, तैसी नाचती मयुरे.
आता नाथाने जे वातावरण तयार झाले त्या वातावरणाचं वर्णन इथं केलंय. पंचम स्वरात कोकिळा गायन करावा, पक्षी असणारे किलबिल करू लागले गेले. या ठिकाणी शंकर भगवंत असणारा नाचावे, एवढं असणार गंधर्व गायन करायला लागले. स्वर्गाचं सुख तिथं आणलं होतं ऋषीने, हा भरद्वाज ऋषीने स्वर्गाचं सुख आणलं होतं. मग जेवल्यानंतर मनाला पुन्हा आनंद होईल असं गंधर्व असणारं गायन लागले. पंचम स्वरामध्ये जशा कोकिळा किलबिल करतात असं गायन स्वर असणारं या ठिकाणी काढू लागलेले आहे.
ब्रह्मज्ञानाच्या निजयुक्ती फळाशा सांडोनी शुक बोलती, पिंगळे त्याची संवादती संतोषती सारिका.
वा, शुक म्हणजे असणारे पोपट, फळ अशा सोडून ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्यावर फळाची आशा राहत नाही बघा. फळ आशा सोडून मनाला पूर्ण शांती प्राप्त झाल्यानंतर आता कमतरताच नाही राहिले, कशा पुन्हा आशा कशाला राहिलो, कशाची आता आशा राहिली नाही गेली, पूर्ण असणारी इच्छा पूर्ण झाली, मनसोक्त भोजन झालं आणि सुगंधित मनाला फ्रेश वाटेल असं वातावरण आहे. गंधर्व गायन करतात, सुस्वर असणारा स्वर आहे. असं या ठिकाणी भरतराज ऋषीने भरताची केलेली सेवा, भरताचं केलेलं स्वागत, त्याचं वर्णन नाथराय आपल्याला सांगतात.
विवेक द्राक्षाचे पैघडा देखता डोळ्याचे पुरे कोणा, सकळक गोडियाचे गोडा, सुख सुरवाड सेवलिया.
सुख सुरवाड हा द्राक्षाचं मंडप आहे, पाहणाराची दृष्टी असणारी सुखावेल असं असणार या ठिकाणी डोळ्याला सुख होईल, शरीराला सुख होईल, असं सगळं सुखाचं वातावरण त्या ठिकाणी तयार केलं गेलेलं आहे.
हा हा हु हु गंधर्व ध्वनी मधुर स्वरे गाती गाणी, रंभी उर्वशी विलासिनी रंगी नाचनी नाचती.
गंधर्व हा हा आणि हु हु नावाचे गंधर्व आहेत बघा. आणि हे गंधर्व तिथं गायन काम करतात. ते जर गायला लागले ना, पाहणाऱ्याला एक टक असणारा त्यांच्याकडे पाहतच राहावं लागतं. हा म्हणजे दुसरं मनामध्ये काहीच येत नाही, पूर्ण शरीर त्यांच्याकडे असणार, डोळ्याने असणार, सर्व अंगाचे कान करून आपण जसं म्हणतो ना ऐकायचं तसं. आणि उर्वशी रंभा हे आस्पर आहे स्वर्गातल्या, त्या नाचतात. आणि हा हा हु हु हे नावाचे दोन गंधर्व आहेत, हे गंधर्व गायन काम करतात. त्याच्यामुळे ऐकणाऱ्याला काहीच लक्षात राहीना, म्हणजे त्यांचं मन एवढं स्थिर झालं की मनाला एवढं समाधान. नाथांना हे सांगायचंय, भरद्वाज ऋषीने भरताचा एवढा आदर सत्कार केला गेला, खायला पियाला पुन्हा मनाला रम्य असं वातावरण, स्वर्गाच्या आसपरा त्या ठिकाणी नाचकाम करतात, गंधर्व गायन करतात, सुप्रसन्न वातावरण भरद्वाज ऋषीने निर्माण केलेलं आहे.
प्रकाश न लोपे सूर्या पुढे, ऐसे रत्नदीप चोखडे, उजळले वाडे कोडे चौकडे लखलखिता.
जे दिवे लावले दिवे दिवे जे लावले ते दिवे असे की सूर्य सुद्धा त्याच्यामध्ये बुडेल, म्हणजे एवढे तेजस्वी असणारे प्रकाश त्या ठिकाणी आहे. मनाला मोहित करणारं वातावरण, थोडक्यात सांगायचं म्हणलं तर मन मोहून जाईल, मनाला कंटाळा येणार नाही, मन फ्रेश राहील असं वातावरण त्या ठिकाणी भरद्वाज ऋषीने तयार केलेलं आहे.
ज्या दीपाची जळजळ पुढे काजळी माता काजळा, ते मालोनी सकळ चिद्रत्नाचे उजळिले दीप.
अहो चित्ररत्नाचं उजळलेलं दिव्याला पुढे असणारी काजळी असतील, माग प्रकाश असतो, पण या ठिकाणी जे दिवे आहेत ते अखंड प्रकाश देणारे आहेत, मनाला सुख देणारे आहे. असं सुखाचं वातावरण करण्या सुखाचं वातावरण तयार केलंय आणि त्याचं वर्णन या ठिकाणी ग्रंथ करते आपल्याला सांगू लागलेले आहे.
प्रति पुरुष भिन्नोरी रत्नमंच कत्या माजारी पुरुषा प्राप्ती पांच नारी सेवेवरी तिष्ठती.
आता असं सुख म्हणलं स्वर्गात सुद्धा नाही सुख, कुणा तो स्वर्गात गेल्यावर कळेल काय असेल ते. एका पुरुषाची पाच नारी म्हणतात, पाच स्त्रिया एका पुरुषाच्या जवळ आहेत सेवा करण्यासाठी. काय तुम्हाला कमी पडलं का? पाणी आणायचं का? अजून जेवायचं का? तुम्हाला असणार उकडतंय का? वारा घालू का? ही आता सैन्य किती आपण ऐकलंय, साठ आयुध एवढं तर हत्ती होतं बरोबर, रात्री वर्णन केलंय. कितीतरी घोडेस्वार आहे, अयोध्येतील जनता आहे, भरत वशिष्ठ त्याच्या सातशे पत्न्या ते दोन असणाऱ्या मुख्य काही काही तेवढे आले नाही ते बी आपण रात्री ऐकलंय. मग सगळ्याला पाच पाच म्हणलं किती असणारा झाल्या बघा. इथं सुखात काही कमतरता नाही हे सांगायचं फक्त. जेवढे भरताबरोबर आले त्यांच्या सेवेला पाच पाच अप्सरा एका एका व्यक्तीच्या सेवेला भरद्वाज ऋषीने ठेवलेले आहे.
एकी करीती चरण क्षळान एकी त्या चरणा संवाहन एकी चंदन एकी दिव्य व्यंजन विडिया जाण एकी देती.
वा वा. त्या पाच अस्परा काय करतात? एक पाय धुती, एक असणार चंदन लावती, एक पाय चोपती, असं सेवा आहे म्हणले. कोणाची? भरताबरोबर आलेल्या सर्व असणाऱ्या सैनिकांसहित, भरतासहित, वशिष्ठासहित, कौशल्या सुमित्रा यांच्या सहित सर्वांच्या सेवेला पाच पाच अस्पर आहेत असं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे.
अप्सरा पुरुषाशी बोलती आम्ही न येऊ अयोध्ये प्रती आजीची क्रमेलिया राती जाऊ मागुती सर्वासी स्वर्गासी.
त्या अस्पर असणाऱ्या पुरुषांना म्हणतात, ज्याची सेवा करा त्याला म्हणतात एक रात्रीसाठी आम्हाला भरद्वाज ऋषीने इथं बोललंय, आम्ही पुन्हा अयोध्येला येणार नाही. आजची रात्र झाली की आम्ही असणार पुन्हा कुठं जाणार आहे? स्वर्गाला जाणार आहे. तुमच्या सेवेला आम्हाला भरद्वाज ऋषीने बोलवलंय असे अस्परा त्या सैनिकाला, भरताबरोबर आलेल्या लोकांना या ठिकाणी सांगू लागलेले आहे.
भरद्वाजाचे ध्यान देणे आमचे येते आगमन दिवस उगवताची जाना स्वर्ग गमन मासी.
वा वा. एक रात्रीसाठी आम्ही इथं आलोय. भरतराज भरद्वाज नावाच्या ऋषीचं एवढं तप आहे, तप सामर्थ्याने त्यांनी आम्हाला बोलवलंय आणि म्हणून आम्ही सेवेला आलोय. उद्या दिवस उगवला की आम्ही आमच्या असणाऱ्या ठिकाणी स्वर्गाला जाणार आहे असे अस्परा सांगू लागले आहे.
जवळी असता अप्सरासी श्रीराम भक्त उदास त्यासी भूती देखता भगवंतासी स्त्री पुरुषासी अभाव.
अहो या स्त्री आणि पुरुष हा भेदच राहिला नाही.
विषय संपून गेला त्यांच्यात. जवळी असता राम, आत्म्याला कुठलं लिंग आहे? आत्म्याला काही म्हणता येत नाही. प्रत्येकाचा आत्मा, स्त्रीचा आत्मा असू द्या, पुरुषाचा आत्मा असू द्या, तिथं लिंगाचा आपल्याला पुल्लिंग स्त्रीलिंग हे लिंगभेद आहे. पण जो आत्मा आहे, आपल्याला चालवणारा जो आत्मा आहे, चैतन्य राम राम जो आहे, त्याला काय म्हणता येईल? ते नाव रंगरूपारहित जो आहे तो, हा मग त्याच्यापाशी भेद राहील का? भेद राहील आपल्यापाशी, सामान्य जीवापाशी भेद, ही स्त्री हा पुरुष आहे, पण त्या ठिकाणी भेद नाही. राममय वातावरण झालंय, रामाचे भक्त आहेत आणि अशा भक्ताची सेवा आस्परा करतात असं नाथराय सांगतात.
मुळी आत्मा आत्मी नाही ते ते स्त्री पुरुष मिथ्या पाही, स्त्री पुरुष भास भास देही, ते देह बुद्धी नाही हरिभक्ता.
वा, ऐकणाऱ्याच्या मनामध्ये सुद्धा विषय घर करतो, एवढ्या स्त्रिया असणाऱ्या सेवेला एक म्हणल्यावर, पण इथं विषयाचा भावच नाही. हा विषय विषयाचा पडिपाडू गोड परमार्थ लागे कडू कडू तोची झाला गोडो जीवाशिया. हा विषय संपलाय. ज्याचं राममय अंतकरण झालंय ना तिथं विषयाला थारा नाही बघा, विषय संपून गेलाय. असं स्वानंदी आनंद भरीत वातावरण भरद्वाज ऋषीने भरतासरी सर्व सैन्यासाठी असं स्वागत त्या ठिकाणी केलेलं आहे.
विषयी पुरुष सहित नारी स्वर्ग भोगिती घरोघरी, भरद्वाजायची परी पूजा करी भरताची.
अहो अशा पद्धतीने भरद्वाज ऋषीने भरताची पूजा केली, व्यवस्था केली. स्वर्गाला इथं केलेलं कर्म स्वर्गाला भोगावं लागतं, पण इथं राहणाऱ्या माणसाला भरद्वाज ऋषीने स्वर्गाचं सुख तयार केलं. हो हा भरत का तर रामाचा भक्त असला, रामाचा भाऊ आहे, भक्त आहे भरत, आणि भरताबरोबर सगळे आले म्हणून ते स्वर्गाचं सुख पृथ्वीवरच्या लोकांना भरद्वाज ऋषीने प्राप्त करून दिलेलं आहे.
कोणी नाही मलिन वास, कोणी नाही मलिन केश, कोणी नाही मलिन भास, स्वर्ग उल्हास सर्वासी.
सगळ्यांच्या ठिकाणी अंतकरणाच्या ठिकाणी उल्हास आहे, मलिन असणार कोणी नाही. विचार फार शुद्ध आहेत, मलिन विचार नाही, मग कपड्याने शुद्ध आहेत आणि विचार नाही शुद्ध आहेत, अंतकरणाने शुद्ध आहेत. असे सगळे रामभक्त आणि त्या रामभक्ताची व्यवस्था भरद्वाज ऋषीने केलेली आहे.
अश्वगज खर उष्ण मिष्टान्य भक्षिती तृणचरा, जलप्रशानी प्राशिती क्षीरा, केले विचित्र भरद्वाजे.
विचित्र करणी केली व भरद्वाज ऋषीने. अश्व आहेत म्हणजे घोडे आहेत, हत्ती आहेत, उंट आहेत, यांना सुद्धा पंचपक्वान्नाचं जेवण दिलं गेलं. आणि पुन्हा पियाला सुद्धा म्हणले दूध आहे पियाला, पाणी नाही प्यायचं म्हणले, दूधच प्यायचं आणि पंचपक्वान्न खायचं. कुणी जे गवत खाणारे प्राणी त्यांची व्यवस्था असेल. मग माणसाला काही कमी पडेल हो? माणसाला कमी पडण्याचा विषयच नाही. जर जनावरांची एवढी व्यवस्था आहे, माणसाला काय कमी आहे? असं सुख या ठिकाणी भरद्वाज ऋषीमुळं भरताबरोबर जे सानिध्यात आलेले अयोध्येचे लोक आहेत त्या सगळ्यांना प्राप्त झालेला आहे. प्रभू रामचंद्र भगवान.
ओम रामचंद्र भगवान की जय. ओम श्री गणेशाय नमः.
बसता का तुम्ही?
वाल्मिकी रामायणात स्वर्ग भोग लिहिले बहुत, तितका नाही वाढीला ग्रंथ सकळी तीर्थ बोललो.
वा वा. तरी नाथराय या ठिकाणी सांगतात वाल्मिकी रामायणामध्ये जेवढं वर्णन आहे तिथं इथं सांगितलं नाही एवढं, तेवढं सांगायचं म्हणल्यावर भरपूर ग्रंथ वाढल्याशिवाय नाही, मोजकच सांगितलंय. वाल्मिकी रामायणामध्ये विस्तार आहे त्याचा. असंही नाथराय सांगतात भरताची जशी व्यवस्था केली त्याचं थोडकच वर्णन नाथरायाने आपल्याला सांगितलेलं आहे.
भरद्वाजाचे परमज्ञान स्वग्रही क्षणिक धरुणी ध्यान, स्वर्ग भोग आकर्षण केले पूजन समस्त.
स्वर्गाचं असणार थोडं ध्यान केलं गेलं, तप असणारा वर तपाच्या सामर्थ्याने हे सगळं मिळालंय बघा. आणि त्या तपाच्या सामर्थ्यावर सगळं भोजन, सगळी व्यवस्था असणारी भरद्वाज ऋषीने केलं गेलेलं आहे.
राव रंक सम समान भरद्वाज केले पूजन, आश्चर्य करीती सकळ जन भरत शत्रुघ्न विस्मिता.
अहो सगळ्याला आश्चर्य वाटलं, भरत शत्रुघ्न सुद्धा आश्चर्यचकित झाले. राव रंकासहित मोठा नाही कुणी लहान नाही, सगळ्याची व्यवस्था सारखीच, सगळ्याला सारखीच कपडे, सगळ्या सारखं जेवण, कुठलाही भेदभाव नाही, अशी व्यवस्था या ठिकाणी भरद्वाज ऋषीने केली. पाहणाऱ्याला आश्चर्य झालेलं आहे.
स्वर्गी केवळ अमृतपान देवसी स्वर्ग न मिळे अन्न, अमृतासहित मिष्टान्न दिदले भोजन भरद्वाजे.
भरद्वाज ऋषीने या ठिकाणी अमृतासारखं मिष्टान्नाचं भोजन दिलं. स्वर्गामध्ये फक्त अमृत प्यायला मिळतं, जेवण नाही म्हणले तिथं, फक्त अमृत पान आहे. परंतु इथं भूमीवर असणारा भरताबरोबर आलेले जे सगळे लोक आहेत त्यांना मिष्टान्नाचं भोजन भरद्वाज ऋषीने दिलेलं आहे.
नाही आणि कामधेनू नाही वेचले संचित धनु, स्वर्ग अनिल आकर्षण शनार्ध ध्यान धरुण्या.
क्षणभरच ध्यान केलं, कामधेनू आणले नाही, संचित वेचला नाही, आणि क्षणभर नुसतं असणारं ध्यान केलं, तेवढ्या सामर्थ्य एवढी एवढी सगळी व्यवस्था भरद्वाज ऋषीने केलेली आहे.
अशा ऋषीवर्य बोलती भरत शत्रुघ्न चकिता चित्ती, संवाद करिता सरली राती उदय प्राप्ती बहुवारी.
वा वा वा. सगळी व्यवस्था झाली गेली. भरताचा आदर सत्कार, मिष्टान्न जेवण, पूजा अर्चा सगळं काही झालं. आणि संवाद करता करता बोलता बोलता रात्र संपली गेली, दिवस उगवला गेला आणि काय घडलं गेलेलं आहे.
भरत पुसे भरद्वाजासी स्वामी आज्ञा द्यावी आम्हासी, जाऊ श्रीरामा भेटीसी म्हणून पायसी लागला.
दुसऱ्या दिवशी सकाळी भरताने भरद्वाज ऋषीला नमस्कार केला, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला असणाऱ्या रामाच्या भेटीला जायचंय, असं भरद्वाज ऋषीला भरत बोलू लागलेले आहे.
भरद्वाज आल्हादयुक्त प्रीतीने आलंगिला भरत, चित्रकुटी श्री रघुनाथ तुझ निश्चित भेटला.
भरताने आशीर्वाद दिला गेला, आलिंगन भरताला दिलं गेलं. भरद्वाज ऋषीने भरताची भेट घेतली. चित्रकूट पर्वतावर या ठिकाणी राम आहेत आणि तिथं असणारी रामाची आणि तुमची भेट होईल असं या ठिकाणी भरद्वाज ऋषीने भरताला सांगितलेलं आहे.
ऐकून भरद्वाजाची गोष्टी भरते बांधिल शकून गाठी, चरण वंदिले ललाटी पाठी थापटी भारद्वाजा.
भारद्वाज ऋषीने असणारा आशीर्वाद दिला गेला. भरताने तीच असणारी शकुनगाठ मनामध्ये बांधली. चित्रकूट पर्वतावर रामाचं दर्शन होणार आहे हे सांगितलेलं ऐकलं गेलं, आशीर्वाद घेतला आणि भरत निघालेले आहे.
भरद्वाज येऊन आपण वशिष्ठादी ऋषी गण, त्यासी घातले लोटांगण वंदिले चरण वशिष्ठांचे.
वशिष्ठ आदी जे श्रेष्ठ ऋषी आहे, जांबाली, कात्यायनी अनेक असणारे ऋषी वशिष्ठाबरोबर आले, त्या सगळ्याचं असणारं दर्शन भरद्वाज ऋषीने घेतलं, निरोप घेतला. आता भरत चित्रकूट पर्वतावर जाणार आहे. ती कथा आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायची आहे.
वशिष्ठाचे निज चरण स्वर्गासी ओळखे पाक शासन, तुझे चरण प्रभावे जाण केले पूजन भरताचे.
भरताचं असणारं पूजन केलं गेलं, वशिष्ठाचं असणारं पूजन केलं गेलं, आदर सत्कार एकमेकाचे असणारं या ठिकाणी केलं गेलं आणि दोघांनी भरद्वाज ऋषीने वशिष्ठाला या ठिकाणी नमस्कार केला आणि आशीर्वचन घेऊन काय झालेलं आहे,
वशिष्ठ बने भरद्वाजासी सकळ सिद्धीने निगर्वपासी, तेने निगर्वे तू नांदसी वंदे सर्वासी तिरोकी.
लोकांमध्ये निगर्वाने राहिल्यानंतर लोक मान देतात. गर्व जर आला ना, गर्वाला किंमत नाही या ठिकाणी. अभिमान असेल तर अभिमानाने असणारा त्याला ताठा असेल तर त्याचं काय करणार. सर्व सिद्धी तुझ्यापाशी आहे. वशिष्ठ ऋषी असणारा भरद्वाज ऋषीला म्हणतात, आणि तरी तू सुद्धा गर्व सोडून राहतो, याच्यामुळे स्वर्ग संपत्ती किंवा तुला मान आहे असं या ठिकाणी वशिष्ठ बोलतात.
अनुमोदनी भरद्वाजासी ऋषी निघाले कुसुमी त्यासी, भरते रती वैसोनी समस्तासी निज सैन्यसी सिद्ध केले.
नमस्कार केला, एकमेकाला रामराम वगैरे घातला, ऋषीने एकमेकाला नमस्कार केला. भरताचं सर्व सैन्य असणार आपापल्या वाहनावर घोड्यावर आलेले घोड्यावर बसले, पायदळ पुढे चालले गेले, रथावर बसणारे रथामध्ये बसले, भरत शत्रुघ्न आपापल्या रथामध्ये सर्व बसले आणि चित्रकूट पर्वताकडं जिथं प्रभू रामचंद्र आहेत त्या ठिकाणी निघालेले आहे.
शिबिके बैसवनिया जननी रथे बंधू बसले दोन्ही, लागली वाजंत्राची ध्वनी गडगर्जनी निघाले.
गर्जना झाली प्रभू रामचंद्र भगवान मोठी गर्जना झाली. वाजंत्र्याने वाद्य वाजवायला चालू केलं. शिबिकामध्ये असणाऱ्या माता बसवल्या गेल्या, रथामध्ये भरत शत्रुघ्न बसले आणि पुढील प्रवास सुरू झालेला आहे.
उतरोनिया यमुना तीरा टाकीला चित्रकूट गिरीवर, अवघी केला जय जयकार हर्ष निर्भर श्रीरामे.
पुढे गेले आणि चित्रकूट पर्वताच्या पायथ्याला आले गेले. तिथं आल्यानंतर आता रामाचा आणि भरताची कशी भेट होणार, काय संवाद होणार, अतिशय सुंदर असणारी कथा आहे. नाथ महाराज उद्याच्या अध्यायात ते आपल्याला सांगतील.
देखुनी चित्रकूट पर्वत भरत आनंद नाचत, आजी भेटल रघुनाथा उल्हासयुक्त शत्रुघ्न.
चित्रकूटाच्या पायथ्यावर गेल्यावर भरताला एवढा आनंद झाला, आज रामाची आणि माझी भेट होणार आहे. हा, याच्यामुळे आनंदाने भरत असणारे नाचू लागले, उड्या मारू लागलेले आहे.
भरतासी राम दर्शना ते सुख बोलू शकेल कोणा, एका जनार्दना शरणा जीव प्राण येरला.
जनार्दन स्वामीला शरण जाऊन एकनाथ महाराज म्हणतात भरताची आणि रामाची भेट होणार आहे आणि भेट झाल्यानंतर भरताला आणि रामाला काय सुख होईल ते शब्दामध्ये वर्णन करता येणार नाही. अति सुख असणारा दोघांनाही प्राप्त होणार आहे. अशी सुंदर कथा उद्या आपल्याला ऐकायची आहे.
भरतासी रामासी भेटी आणले ओसंडला सृष्टी, सुख न बोलवे गोष्टी पुढे मिटी प्रभ्रमी.
पृथ्वी भरून आनंद होईल, मुखाने बोलता येणार नाही, वाचा बंद होईल, एवढंच अपरंपार असणार सुख होईल. रामाची आणि भरताची भेट होईल. अशी सुंदर कथा उद्या नाथ महाराज आपल्याला सांगते.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्येक कार्कटया भरद्वाज गमन भरत चित्रकूट पर्वत नाम त्रयोदश नामाध्याय गोडा.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
तुकाराम.